मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या मंडळाच्या माध्यमातून जे काही नोंदणीकृत कामगार आहेत अशा कामगारांसाठी आणि त्यांच्या पाल्यांसाठी विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवण्यात येत असतात. तुम्हीसुद्धा जर कामगार असाल तर तुम्हालासुद्धा या जे काही मंडळ आहेत या मंडळाच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवण्यात येतात या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमची जी काही नोंदणी आहे ते इमारत व बांधकाम कामगार म्हणून तुमची नोंदणी असणं गरजेचं आहे. तर तुमची नोंदणी झाल्यानंतर तुम्ही या माध्यमातून जे काही योजना आहेत ते राबवण्यात येतात याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना या माध्यमातून राबवण्यात येत असतात. तुम्हाला सर्वप्रथम तुमची नोंदणी असणं गरजेचं आहे आणि तुमचं जे काही स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह या स्थितीमध्ये असणं गरजेचं आहे. जर ज्यांचं इथे ज्यांचं स्टेटस ॲक्टिव्हमध्ये नसेल, इनॅक्टिव्ह असेल त्यांना फॉर्म रिन्युअल करावा लागतो आणि जे फ्रेश कामगार आहेत त्यांना नवीन नोंदणी किंवा न्यू रजिस्ट्रेशन करावं लागते. हे नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड लागतात. त्यानंतर तुमचं या ठिकाणी जे काही 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र एकतर इथे ज्या या ठिकाणी जे काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्याकडून मिळालेलं किंवा ग्रामसेवक असेल त्यांच्याकडून मिळालेलं, अशा पद्धतीचं तुम्हाला 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. किंवा तुम्ही जर शहरी भागामध्ये असाल तर तुमचं नगरपालिका किंवा नगरपंचायत असेल त्या ठिकाणचं जे काही इंजिनियर आहे त्यांचं तुम्हाला 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र लागत असते नोंदणीसाठी. मित्रांनो, नोंदणीची प्रोसेस आता काही जणांनी एकदा नोंदणी केली म्हणजे ते एक वर्ष इथे नोंदणी जी आहे ते मान्य असते. एक तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुमची जी काही नोंदणी आहे ती एका वर्षासाठी व्हॅलिड असते. एका वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही योजना असेल किंवा जे काही लाभ असेल ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर पुढच्या वर्षी तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमची जी काही इनॅक्टिव्ह होऊन जाते तुमचा फॉर्म किंवा तुमची जी काही नोंदणी आहे ती इनॅक्टिव्ह होऊन जाते. सर्वप्रथम पुढच्या वर्षीसुद्धा तुम्हाला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तुमच्या कुटुंबासाठी किंवा इतर कोणत्या योजना असेल तर तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे ते आधी ॲक्टिव्ह करावं लागते. तुमचं स्टेटस जे आहे ते एका वर्षानंतर इनॅक्टिव्ह ऑटोमॅटिक होऊन जाते. एका वर्षानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म रिन्युअल करावा लागतो. फॉर्म रिन्युअल करण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमचं आधार कार्ड, त्यानंतर 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र अशा पद्धतीचे महत्त्वाचे कागदपत्रे लागतात. पद्धतीने हे मित्रांनो कागदपत्राचं झालं. आता ज्यांना नवीन नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी कशा पद्धतीची प्रोसेस आहे, तर आता या ठिकाणी जी काही स्लॉट बुकिंगची जी काही आता जे आहे ते स्लॉट बुकिंग जी काही प्रोसेस आहे ते सुरू झालेली आहे. नवीन असेल किंवा रिन्युअल असेल तरीसुद्धा तुम्हाला स्लॉट बुक करावा लागतो किंवा तुम्हाला एखादा क्लेम करायचा असेल तरीसुद्धा तुम्हाला स्लॉट बुक करावा लागतो. तर यामध्ये ज्यांना नवीन नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी कशी प्रोसेस आहे, तर त्यांनासुद्धा नवीन नोंदणी करत असताना तुम्हाला सांगितलं 90 दिवसाचं प्रमाणपत्र आणि आधार कार्ड कुटुंबातील सर्वांचे हे लागणार आहे नवीन नोंदणीसाठी. नवीन नोंदणीचा तुम्हाला आधी फॉर्म भरायचा आहे आणि नवीन नोंदणीचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक जवळचं जे काही कामगार सुविधा केंद्र आहे, प्रत्येक तालुक्याला याचं ऑफिस उपलब्ध आहे. या कामगार सुविधा केंद्राचं जे काही तुम्हाला डेट घ्यायची आहे तिथली अपॉइंटमेंट डेट आणि त्या डेटवरती तुम्हाला सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथे उपस्थित राहायचं आहे. तिथे उपस्थित राहिल्यानंतर तुमचा जे काही फॉर्म आहे तो चेक केला जातो, बरोबर सर्व माहिती आहे का, तुमचा त्या ठिकाणी फोटो वगैरे काढला जातो आणि तुमचा फॉर्म जे आहे ते जिल्हा कामगार ऑफिसला जे आहे ते फॉरवर्ड केला जातो. त्यानंतर तिथे चेकिंग होते आणि ते सर्व डॉक्युमेंट जर बरोबर असेल तर तुमचा फॉर्म मान्य केला जातो. फॉर्म मान्य केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 1 रुपयाची फी भरावी लागते. अशा पद्धतीचं तुम्हाला मेसेज येतो की तुमचा अर्ज मान्य करण्यात आलेला आहे आणि आता तुम्हाला 1 रुपयाची पेमेंट करायचं आहे. आणि 1 रुपयाचं पेमेंट केल्यानंतर तुमचं जे काही फॉर्म आहे तो इथे ॲक्टिव्ह होऊन जातो, तुमची नोंदणी ॲक्टिव्ह होऊन जाते. तुमची एकदा नोंदणी ॲक्टिव्ह झाली की मग तुम्ही कोणत्याही योजनेचा या ठिकाणी लाभ घेऊ शकता. कामगार विभागाच्या माध्यमातून, या मंडळाच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवण्यात येतात या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. अशा पद्धतीने नवीन नोंदणीचं झालं. ज्या कामगारांचा ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं असेल आणि स्टेटस त्यांचं इनॅक्टिव्ह असेल आणि त्यांना जर लाभ घ्यायचा असेल या मंडळा माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनांचा, तर अशा कामगारांना त्यांचं जे काही रिन्युअल आहे ते करायचं आहे. रिन्युअल करण्यासाठी तुम्हाला construction worker ऑनलाईन रिन्युअल नावाचा ऑप्शन आहे मेन वेबसाईटवरती. या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्हाला जी काही बेसिक माहिती आहे ती भरावी लागते आणि यामध्ये तुम्हाला जे काही 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे ते डायरेक्टरने किंवा या ठिकाणी जे काही नगरपंचायतचे इंजिनियर असतील किंवा मग या ठिकाणी ग्रामसेवक असतील, अशा पद्धतीचे जी यांच्या माध्यमातून तुम्हाला जे मिळालं असेल 90 दिवसाचं प्रमाणपत्र, ते प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल आणि आधार कार्ड अपलोड करावं लागेल आणि रिन्युअलसाठी जी तुम्हाला अपॉइंटमेंट डेट घ्यावी लागेल. डेट जे काही वर्किंग डे असेल ते तुम्हाला डेट घ्यावी लागेल आणि जे काही तालुक्याचं तुमचं ऑफिस असेल तिथे तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करायची आहे, डेट घ्यायची आहे, जे काही स्लॉट आहे ते स्लॉट बुक करायचं आहे आणि दिलेल्या दिवशी तुम्हाला सर्व जे काही कागदपत्र आहे, 90 दिवसाचं प्रमाणपत्र आणि आधार कार्ड हे घेऊन तुम्हाला तिथे जावं लागेल आणि तिथेसुद्धा तुमचा फॉर्म चेक होईल, तुमचा फोटो काढण्यात येईल आणि तुमचं जे काही थंब वगैरे घेण्यात येईल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म फॉरवर्ड केला जाईल जिल्हा कामगार कार्यालयाला. तुम्हाला एक मेसेज येईल, तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे, टेक्स्ट मेसेज, आणि तुम्हाला जी काही फी आहे ती भरायची आहे 1 रुपयाची नोंदणी फी, ज्याला आपण नोंदणी फी म्हणतो, 1 रुपयाची ती नोंदणी फी तुम्हाला भरावी लागेल. एक लिंक येईल आणि ती नोंदणी फी भरल्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे ते इथे construction प्रोफाईल लॉग इन यावरती क्लिक करून तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे ते पाहू शकता. एकदा तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह झालं की मग तुम्ही या ठिकाणी जे काही भांड्यासाठी फॉर्म असेल ते भरू शकता किंवा मग या ठिकाणी पेटी जी आहे तुम्हाला इमारत बांधकाम कामगारांसाठी जी काही पेटी दिली जाते ती पेटीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी या रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर मिळणार आहे. अशा पद्धतीने संपूर्ण अशी प्रोसेस आहे या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला नोंदणी करून लाभ घ्यायचा असेल तर. तर आता या संदर्भात जी काही महत्त्वाची व्हिडिओ आहे, कामगाराची नोंदणी कशी करायची, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म रिन्युअल कसा करायचा, त्यानंतर 1 रुपयाचं जे काही पेमेंट्स आहे ते कशा पद्धतीने करायचं, स्लॉट कशा पद्धतीने बुक करायचा, त्यानंतर तुमचा फॉर्म जर या ठिकाणी तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल आणि अशा परिस्थितीमध्ये काही कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं इत्यादी प्रकारचे संपूर्ण जे काही टॉपिकवरती इम्पॉर्टंट जे काही टॉपिक्स आहे या संदर्भातले संपूर्ण व्हिडिओ आपण जे आहे ते घेऊन येणार आहोत. अशा पद्धतीने ही जी काही प्रोसेस आहे ती आता चेंज झालेली आहे. तुम्ही क्लेम जरी केला तरीसुद्धा तुम्हाला जे काही अपॉइंटमेंट आहे ते स्लॉट आहे ते बुक करावा लागतो. तर ते कशा पद्धतीची प्रोसेस असणार आहे आता येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणारच आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण जे काही व्हिडिओ आहे ते आपण आता या टॉपिकवरती एक एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पद्धती मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळासंदर्भात जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहे, नोंदणी संदर्भात असेल, रिन्युअल संदर्भात असेल किंवा क्लेम संदर्भात असेल किंवा मग या ठिकाणी 1 रुपयाचे जे काही पेमेंट्स आहे, फी आहे, जी फी कशा पद्धतीने ऑनलाईन भरायची आहे इत्यादी संदर्भात जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहे तो आपण येत्या काळामध्ये या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्हाला सुद्धा ही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला येत्या काळामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीचे मित्रांनो महत्त्वाचे अपडेट होते. जे कोणी इमारत व बांधकाम कामगार असतील, ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.